उन्हाळ्यात तुम्हाला पण लग्नाला जायचंय का? उन्हाळ्यात तुम्हाला पण एकदम सुंदर दिसायचंय का? उन्हामुळे आलेला जो डलनेस आहे चेहऱ्यावरचा तो घालवायचा असेल तर नेमकं काय करायचं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लग्न असो किंवा वाढदिवस, घरात कोणतंही फंक्शन असेल, बऱ्याच जणी हौशीने facial करायला जातात, हो ना? कारण चार चौघात आपल्याला उठून दिसायचं असतं ऑफकोर्स. शिवाय आपला चेहरा कायम ग्लो करावा यासाठी facial आपण करत असतो. पण बऱ्याचदा facial केल्यानंतर चेहऱ्यावर त्याचे दुष्परिणाम दिसून येऊ शकतात. काही जणींना ते सूट होत नाहीत. अनेक ब्युटी उत्पादनांमध्ये केमिकल रसायने असतात ज्यामुळे स्किन खराब होण्याची दाट शक्यता असते. मग अशा वेळी महागडे facial करून आपण पैसे घालवणं योग्य आहे का असा प्रश्न निर्माण होतो. तुमचंही असंच होत असेल तर तुम्ही facial केल्यानंतर स्किन खराब होऊ नये असं जर वाटत असेल तर साखर आणि दह्याचा वापर करून facial क्रीम तयार करून तुम्ही ती वापरू शकता. यामुळे स्किन ग्लो करेलच, शिवाय मुरुमांचे डाग, टॅनिंग, डेड स्किन, डलनेस या सगळ्या समस्या दूर होतील. पण चेहऱ्यावर डायमंड फेशियलचा वापर कसा करायचा आहे चला पाहूयात. या फेशियलसाठी काय तुम्हाला लागणार आहे? दही, टोमॅटोचा रस, खोबरेल तेल, बेसन आणि कॉफी पावडर. सर्वात आधी चेहरा क्लीन करण्यासाठी एक चमचा दही घेऊन चेहऱ्याला नीट मसाज करा आणि मग साध्या पाण्याने धुवून घ्या आणि मग तयार करा तुमचा face pack. Diamond facial cream तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा साखर घ्या, एक चमचा दही, एक चमचा टोमॅटोचा रस, एक चमचा खोबरेल तेल आणि एक चमचा बेसन आणि सोबतच एक चमचा कॉफी. हे तुम्ही मिक्स करून व्यवस्थित मिक्सचर बनवून पेस्ट तयार करा. अंडर आर्म्स किंवा पायाचं टॅनिंग घालवण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. तयार पेस्ट चेहऱ्याला दहा मिनिटांसाठी लावून ठेवा. दहा मिनिटांनंतर पेस्ट हाताने काढण्याचा प्रयत्न करा. यामुळे डेड स्किन, मुरुमांचे डाग यासह चेहऱ्याच्या निगडीत अनेक समस्या दूर होतात. हाताने पेस्ट काढल्यानंतर ओल्या कापडाने चेहरा पुसून घ्या. यानंतर आईस क्यूब घ्या, ते व्यवस्थित एका रुमालात घेऊन मग त्याने चेहऱ्याला मसाज करा. चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो तुम्हाला दिसून येईल. आता मुद्दा असा की चेहऱ्याला दही लावण्याचे फायदे आहेत का? तर हो, ऑफकोर्स आहेत. उन्हाळ्यात दही खाण्यासोबतच चेहऱ्यालाही दही लावण्याचे अनेक फायदे बघायला मिळतात. दह्यामध्ये व्हिटॅमिन डी असतं आणि प्रथिने मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड देखील असतं, जे टॅनिंग आणि डेड स्किन काढून टाकण्यासाठी मदत करतं. याचा वापर आपण facial करण्यासाठी नक्कीच करू शकतोय. अशा पद्धतीने उन्हाळ्यात सुद्धा जर तुम्हाला facial करायचं असेल तर तुम्ही diamond facial अशा पद्धतीने करू शकता आणि नॅचरल ग्लो मिनिटात मिळवू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.